मीराताई, मीरा मीराताई इथेच राहतात का?
हो, नमस्कार.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. या ना.
नमस्कार. कोण तुम्ही आणि इथे काय काम आहे?
मला स्वामींनी पाठवलंय.
बघ कोण आलंय.
श्री स्वामी समर्थ.
पण तुम्ही इकडे कशाला आलात?
मला स्वामींनी पाठवलंय. स्वामी, तुम्ही धन्य आहात. हा पाला का पाठवला ते समजलं आता मला. स्वामींनी तुमच्या भाजलेल्या हातांसाठी स्वतःच्या हाताने वाटून हा औषधी पाला पाठवलाय.
पण माझे हात भाजलेत हे स्वामींना कसं कळलं? मी तर माझं सगळं दुःख फक्त माझ्या दत्तगुरूंना सांगत असते.
तुम्ही दत्तगुरूंना सांगता ना, अहो मग ते स्वामींपर्यंत पोहोचणारच. स्वामी दत्तगुरूंचेच अवतार आहेत.
बघितलं, हीच तर दत्तगुरूंची किमया आहे.
हा पाला.
द्या.
हे हे कसं शक्य झालं? नाही नाही, हा हा काहीतरी जादूटोणा आहे.
नाही वहिनी, हा जादूटोणा नाही, ही माझ्या दत्तगुरूंची किमया आहे. बाळप्पा भाऊ, स्वामी म्हणजे दत्तगुरूंचाच अवतार आणि मी दत्तगुरूंना माझा गुरु मानते. या अर्थी तुम्ही माझे गुरुबंधू आहात.
हो.
मला स्वामींचं दर्शन घ्यायचंय, मला त्यांना भेटायचंय. मी तुमच्या बरोबर येऊ का? स्वामी कुठे आहेत?
अक्कलकोटला.
आबा, मी जाऊ का यांच्यासोबत?
अगं कोण कुठला माणूस येतो काय आणि स्वतःला स्वामी भक्त म्हणवतो काय, आणि तू त्याच्यासोबत जायला निघालीस? अक्कल काय घाण ठेवलीस का? हा, अगं या जगात लबाड लोक काय कमी आहेत का?
वहिनी, अहो असं का बोलताय तुम्ही? मी खरोखरीच स्वामींचा शिष्य आहे.
आमच्या भक्तांवर शंका घेता काय? आम्हाला कुंकू काढून आणून दे.
हो स्वामी.
शिव शंकर शंभो.
कशावरून कशावरून तुम्ही ते कोणते स्वामीचे शिष्य आहात? तुमच्याकडे काही पुरावा आहे? या गावामध्ये अनेक बाबा बुवा येतात, प्रत्येक जण काहीतरी वेगळं सांगतात. काय खरं आणि काय खोटं कशावरून ठरवायचं?
हे पहा, श्रद्धा पुरावा मागत नाही. वेळ येते तेव्हा ती स्वतःचा ठसा उमटवतेच. स्वामी माझे गुरु आहेत, मी त्यांच्या शब्दाबाहेर नाही आणि मी माझं सर्वस्व स्वामींना अर्पण केलंय.
हे बघा, मोठे शब्द आणि मोठ्या बाता माझ्याकडे चालायच्या नाही. तुमच्याकडे काही पुरावा असेल तर ते सांगा, ज्याच्यावरून सिद्ध होईल की तुम्ही स्वामींचे शिष्य आहात.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
शिव हर शंकर नमामि शंकर, शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिव शंकर शंभो.
वहिनी, अहो आता तरी पटतंय का? हे खरंच स्वामींचे शिष्य आहेत.
अगं वेड लागलाय का तुला? हा, कुठले स्वामी आणि कुठले भक्त? कशावरून यांनी हात चालाकी केली नसेल?
नाही, मला नाही वाटत असं. मी यांच्या बरोबर जाणार.
अगं स्त्रीने असं परपुरुषासोबत जायचं नसतं. असं कोण जातं का? लोकांना कळलं ना, लोक तोंडात शेण घालतील आमच्या. आधीच घराच्या आबरूचे धिंडवडे उडवलेत. हे बघा, तुम्ही ना आल्या पावली परत जा. आधीच झाला तेवढा तमाशा पुरे झाला. हिला नवऱ्याने टाकले तरी सुद्धा ही कुंकू लावते, मंगळसूत्र घालते. नाही, मी कुठल्याही परपुरुषासोबत हिला त्या बुवा बाबाकडे पाठवणार नाही.
मग मी जातो तिच्या बरोबर.
बाबा, हे बघा, आधीच तुमची तब्येत ना बरी नसते, तुम्ही नका जाऊ.
मग उद्याला पाठव.
अजिबात नाही. हे यांचे काम सोडून कुठल्याही बाबा बुवाच्या दर्शनाला जाणार नाही. मी सांगितलं ना, कोणीही कुठेही जाणार नाही. आणि कोणी कुठे गेलं ना तर माझं मेलेलं तोंड बघाल.
ठीक आहे, येतो मी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
काहीही झालं तरी मला स्वामींना भेटायलाच हवं. हे घर, हे बंधन सगळं सोडून मी त्यांना साकडं घालीन, परंतु वहिनी मला जाऊ देतील का? पण आता मागं फिरणं सुद्धा शक्यच नाहीये. काय करावं आता?
कुठे निघालीस? हा, पाहिलं, चोरून बाहेर जायला निघाली होती. सांगितलं होतं ना मी तुम्हाला, तुला या घराच्या बाहेर कुठेच जाऊ देणार नाही.
वहिनी ऐका ना, मला फक्त एकदा स्वामींना भेटून येऊ द्या.
नाही, तू कुठेही जायचं नाही. मी आता दरवाजाच बंद करते.
वहिनी,
तू हो आत.
वहिनी दरवाजा, वहिनी, वहिनी, वहिनी दार उघडा. वहिनी मला एकदा फक्त स्वामींना भेटू द्या. वहिनी दार उघडा. वहिनी, वहिनी उघडा. दादा एक तू तरी ऐकून घे दादा. दत्तगुरु, तुम्हीच आता मला काहीतरी मार्ग दाखवा. स्वामींना भेटणं माझ्या नशिबात नाहीये का? कोणीतरी दार उघडा. आबा, दार उघडा. आबा,
मीरा, मीरा पुरी, मीरा काळजी करू नकोस मीरा, मी तुझ्या पाठीशी आहे.
खरंच
होय
आबा, मला आशीर्वाद दे. मला स्वामींना भेटायला जायलाच हवं.
मीरा, मीरा अगं एवढ्या रात्री एकटी कुठे जातेस तू?
आबा, तुम्ही काहीही काळजी करू नका. दत्तगुरु आहेत माझ्या पाठीशी.
असं करतो, मीही तुझ्या बरोबर येतो. आपण आत्ताच निघू. सकाळी निघालो तर सुनबाई जाऊ देणार नाही. मी आलोच.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी, हा क्षण मी आयुष्यभर विसरणार नाही. खरंच किती करता तुम्ही आमच्यासाठी.
बाळा, पण काही वेळा आमचा नाईलाज असतो, कारण तुमचे भोग आणि तुमची परीक्षा संपलेली नसते.
तेव्हा मला शांत राहावं लागतं. मात्र त्यावेळी तुम्हाला तुमची आत्मशक्ती वाढवण्याची संधी मिळते.
स्वामी, माफ करा, पण आपण सर्व सामर्थ्यवान आहात, मग नाईलाज कसला? मी समजू शकलो नाही.
शिव शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.